नवऱ्याने बायकोला शॉपिंगला न नेल्यामुळे बायकोने नवऱ्याला ठेवलं 2 दिवस उपाशी.
नवऱ्याला 2 दिवस जेवण न दिल्यामुळे नवऱ्याने बायकोच्या डोक्यात दगड घालून हत्या.
जेवायला काय बनवू आज?
जेवायला मटण बनव, मटण बनव.
मटण बनव. अहो ऐका ना, 2 तास झाले कुकर लावलाय हो, शिट्टीच होईना झाले बघा ना.
आता अजून काय झालं? एक काम हिला धड जमत नाही. दाखव खोलून कुकर कसा लावलाय मला बघू दे.
हे बघा, खोलून दाखवते तुम्हाला. बघा, एक वाटी तांदूळ आणि 2 ग्लास पाणी, तुम्ही सांगितलं तसं लावलं होतं मी. आणि 2 तास झालं तरी शिटी झाली नाही.
आता काय डोकं फोडायची पाळी आहे यार, अशाना आनच मिळत.
डोकं फिरलं या बाईच, डोकं फिरलं या, डोकं फिरलं या बाईच, डोकं फिरलं.
हॅलो, अहो लवकर घरी या ना, कुठे आहे तुम्ही? लवकर घरी या.
अगं ऑफिसमध्ये आहे, कामामध्ये. आता काय झालं तुझं आता मध्येच?
हा लगेच सुटलं सुटलं लवकर घरी या हो, घरी प्रॉब्लेम झालाय हो, वैतागले मी खूप.
आता काय झालं?
लवकर घरी या.
काय झालं? काय एवढ्या अर्जंटमध्ये मला बोलवलंस? काय ग, काय झालंय मला एवढ्या अर्जंटमध्ये तू बोलवलंस?
काय नाही हो, त्या आईच्या आणि बहिणीच्या भांडणामध्ये ना माझा नुसता वैताग मला, हे बघू की त्यांचं बघू.
असं आहे का? थांब मी आलोच.
अहो, तुम्ही कुठे निघालात?
थांब, तू आता काय बोलू नको. तुझी आई बहीण आज एक करून आलो.